नारायण राणेंनी खासदारकीच्या निवडणुकीमध्ये उतरावंच, 2.5 लाख मतांनी पराभव होण्याची त्यांनी तयारी ठेवावी असं आव्हान विनायक राऊतांनी राणेंना दिलंय. समोर मातब्बर उमेदवार असला की त्याला पराभूत करण्याचा आनंद उपभोगायचा आहे आणि त्यामुळे राणेंनी आपल्यासमोर निवडणुकीला उभं राहावं असं खुलं आव्हान राऊतांनी दिलंय. हिंगोली मतदारसंघामध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाचे डॉक्टर DB चव्हाणांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलाय. डॉक्टर चव्हाण हे हिंगोली लोकसभेतून इच्छुक असल्याचं समजतंय. प्रकाश आंबेडकर यांच्या यशवंत भवन या निवासस्थानी चव्हाणांनी पक्षप्रवेश केला. मुंबईमध्ये वांद्रे इथं भाजप आणि ठाकरे गटात जोरदार पोस्टर वॉर रंगलंय. मातोश्री समोरील कलानगर सिग्नलवर उद्धव ठाकरे गेट वेल सून असे भाजपकडून बॅनर्स लावण्यात आलेत. तर याला उत्तर म्हणून आता कलानगरच्या सिग्नलवरच गेट आउट सून फडणवीस असे पोस्टर्स
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
लावण्यात आले आहेत. उद्धव ठाकरेंची ईडी चौकशी करण्याची मागणी शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी केली आहे. आतापर्यंत त्यांना दिलेले खोके कुठे गेले याचा तपास करा असंही त्यांनी म्हटलंय. तसंच शिंदे गटानं 50 खोके घेतल्याचं सिद्ध केलं तर मातोश्रीवर जाऊन भांडी घासेन, अन्यथा उद्धव ठाकरेंनी भांडी घासावीत असं खुलं आव्हान कदम यांनी दिलंय. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर कामगार कृती समिती आणि सीटूच्या नेतृत्वाखाली आक्रोश मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये जिल्हाभरातून शेतकरी आणि कामगार वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी झाला. यावेळी प्रलंबित मागण्यांचं निवेदन शिष्टमंडळाकडून उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतर भरवण्याच्या निर्णयाला स्कूल बस मालकांनी विरोध केला आहे. शिक्षण विभागानं चर्चा न करता मार्ग काढल्यानं निर्णयाची अंमलबजावणी करताना स्कूल बस मालकांची अडचण होती असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या निर्णयावर फेरविचार न केल्यास स्कूल बसचं भाडं 25 ते 40% वाढवण्याचा इशारा स्कूल बस मालकांनी दिला आहे. पेटीएम पेमेंट बँकेवरचे निर्बंध आता 29 फेब्रुवारीपासून लागू होणार नाहीयेत, तर ही मुदत आणखी 15 दिवसांनी वाढवण्यात आली आहे. पेटीएम पेमेंट्स बँकेवरची बंदी 15 मार्च नंतर लागू होईल. त्यामुळे पेटीएम वॉलेट, फास्टॅग आणि ग्राहकांच्या खात्यामध्ये 15 मार्च 2024 पर्यंत व्यवहार करता येतील. मीरा भाईंदर महानगरपालिकेकडून 2024-25 अर्थसंकल्प सादर झाला. पालिका आयुक्त संजय काटकर यांनी अर्थसंकल्प सादर केला. यंदाही कुठलीही करवाढ करण्यात आली नाहीये, त्यामुळे मीरा भाईंदरकरांना हा दिलासा आहे. पालघरमधल्या वाढवण बंदराला केंद्रीय पर्यावरण खात्यानं मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते महिनाभरामध्ये भूमिपूजन केलं जाणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मात्र वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती आक्रमक झाली आहे. त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये बंदर होऊ देणार नसल्याची भूमिका घेतली आहे.
गडचिरोलीमध्ये इस्रो आणि गोंडवाना विद्यापीठाच्या वतीनं स्पेस ऑन व्हील्स उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. विद्यापीठाच्या आवारामध्ये विद्यार्थ्यांनी अवकाश संशोधन क्षेत्रातील नाविन्यपूर्ण उपक्रमांचा आढावा घेतला. नवीन पिढीमध्ये अवकाश संशोधनाविषयी जनजागृती निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. लोणंदमध्ये सुरू असलेल्या शरद कृषी महोत्सवात तब्बल 6 किलोचा कोंबडा ठेवण्यात आला. या कोंबड्याचं वय 12 महिने आहे आणि त्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी होतीये. बारामतीच्या पांढरवस्तीतल्या यशराज घाडगे यांच्या या बाहुबली कोंबड्याला मका भरडा, कोंबडी खाद्य, भुसा, तांदूळ, गहू, बाजरी, दूध एवढं खाद्य रोज लागतं.